नवी दिल्लीहून आलेली बातमी क्रिकेटप्रेमींना हादरवणारी ठरली आहे. भारतीय संघाचा माजी दिग्गज फलंदाज आणि शांत स्वभावामुळे the wall म्हणून ओळखला जाणारा राहुल द्रविड यांनी राजस्थान रॉयल्सच्या प्रशिक्षक पदाचा राजीनामा दिल्याचं आता स्पष्ट झालं आहे. द्रविड यांच्या जाण्याने राजस्थानच्या चाहत्यांमध्ये आणि एकंदर क्रिकेट विश्वात मोठी खळबळ उडाली आहे. कारण गेल्या काही वर्षांत राजस्थान रॉयल्ससाठी त्यांनी केवळ प्रशिक्षकाची जबाबदारीच पार पाडली नाही, तर संघात अनेक प्रयोग करून नवीन खेळाडूंना संधी दिली. यामुळे संघाच्या कामगिरीत चढ उतार आले, पण संघ व्यवस्थापनाने नेहमीच त्यांच्या पाठीशी उभं राहिलं होतं. मात्र यावेळेस परिस्थिती काही वेगळी ठरली. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. द्रविड यांच्या जाण्यामागचं खरं कारण संघातील अंतर्गत मतभेदांमध्ये दडलं आहे. गेल्या हंगामात त्यांनी वैभव सूर्यवंशीला सलामीला खेळवण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय तांत्रिक दृष्टीने योग्य ठरला आणि सूर्यवंशीने काही चांगल्या खेळी देखील केल्या. पण याच निर्णयामुळे संघातील एक अनुभवी खेळाडू कर्णधार संजू सॅमसन नाराज झाला. सॅमसन स्वतः सलामीला उतरतो, पण त्याच्या संघातील स्थानालाच धक्का लागला. त्याच्या मनात द्रविड यांच्याविषयी कटुता निर्माण झाली. ही नाराजी फक्त ड्रेसिंग रूम वरती मर्यादित राहिली नाही, तर दोघांमध्ये उघडपणे वाद झाले. संघाचं नेतृत्व रायन परागकडे सोपवलं गेलं. त्यावेळी हा संघर्ष अधिक तीव्र झाला. संजू सॅमसन राजस्थानचा मुख्य चेहरा मानला जातो. चाहत्यांपासून ते प्रायोजकांपर्यंत सर्वांचा विश्वास त्याच्यावर टिकलेला आहे. त्यामुळे संजू संघ सोडून जाणार अशी चर्चा पसरताच व्यवस्थापन हादरलं. त्यावेळी मोठा निर्णय घेणे आवश्यक होतं. एका बाजूला संघाचा पाया रोवणारे द्रविड होते, तर दुसऱ्या बाजूला भविष्यातील कर्णधार म्हणून मानला जाणारा आणि संघाची ओळख ठरलेला संजू होता. या संघर्षात व्यवस्थापनाने स्पष्टपणे संजूची बाजू घेतली, कारण चाहत्यांशी जोडलेलं नातं आणि त्याचं सातत्यपूर्ण प्रदर्शन यामुळे त्याला गमावणं परवडणारं नव्हतं. राजस्थान रॉयल्सने प्रसिद्धीपत्रक जाहीर करून म्हटलं की संघात पुनरावलोकन करण्यात आलं असून द्रविड यांना एका मोठ्या पदाची ऑफर देण्यात आली होती, पण त्यांनी ती ऑफर नाकारून प्रशिक्षक पद सोडण्याचा निर्णय घेतला. या अधिकृत विधानामागे खरं कारण उघड करण्यात आलं नाही. मात्र सूत्र सांगतात की संजू सॅमसन सोबतचा मतभेदच या निर्णयामागे आहे. द्रविड यांच्या शांत स्वभावामुळे ते क्वचितच अशा वादांमध्ये गुंततात, पण यावेळेस परिस्थिती इतकी गुंतागुंतीची झाली की त्यांनी स्वतःहून माघार घेणं पसंत केलं. हा निर्णय राजस्थान रॉयल्ससाठी मोठा धक्का ठरू शकतो, कारण द्रविड यांच्यासारखा अनुभवी मार्गदर्शक संघाला केवळ तांत्रिक सल्ला देत नव्हता, तर तरुण खेळाडूंना योग्य दिशा देत होता. संघाच्या संस्कृतीत स्थैर्य आणण्याचं कामही त्यांनी केलं होतं. आता त्यांच्या जाण्यानंतर पुढील हंगामात संघाचं भविष्य कसं असेल याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. यापुढे राजस्थान रॉयल्सच्या डावपेचांमध्ये कोणाला प्रमुख स्थान दिलं जाणार, संजू सॅमसन खरंच संघात राहणार की नाही आणि द्रविड कोणत्या नव्या जबाबदाऱ्यांसाठी पुढे येणार याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागून राहिलं आहे. राजस्थान रॉयल्ससाठी हा टप्पा निर्णायक ठरू शकतो, कारण संघातील अंतर्गत मतभेदांमुळे गमावलेला एक दिग्गज पुन्हा परत मिळवणं कठीण ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.